नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. यंदाच्या महाभयंकर पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडचे अक्षरशः पाणी पळवलेले आहे. पावसाने पाणी पळवण्याचा हा प्रकार अभूतपूर्व असा आहे, कारण देशातील अनेक भागात यापूर्वीही मोठ्या पावसाच्या नोंदी होत असत. महाराष्ट्रात मात्र यावर्षीच्या पावसाचा कहर अनपेक्षित, असहनीय आणि काळजाला पाझर फोडून टाकणारा असा अत्यंत हृदयद्रावक असा आहे. अनेक शेतकऱ्यांची जमीन मातीसकट वाहून जाणे, अनेकांच्या शेतीमध्ये तलावासारखे पाणी साचणे, अनेक ठिकाणी पिकांची वाढ भरपूर पण कपाशीला बोंडे कमी, तर कुठे उंच सोयाबीनला शेंगा कमी आणि इतर पिकांवरही विपरीत परिणाम दिसून आलेला आहे. आता तर आकाशच फाटलेले आहे, त्याला कोण शिवणार हा प्रश्न तुमच्या आमच्या डोळ्यासमोर सतत उभा असतो. ज्या जनतेच्या आशीर्वादाने सरकार स्थानापन्न झालेले होते त्या सरकारला हे अस्मानी संकट दूर करणे आपले कर्तव्य वाटले तर ते साहजिकच आहे. आपला महाराष्ट्र सरकारनेही हे कर्तव्य पार पाडायचे ठरवलेले दिसत आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारने आतापर्यंत दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर करण्याचे आदेश दिलेले आहेत. ही रक्कम पर्जन्यग्रस्त आणि आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होईल असे आज माननीय मुख्यमंत्री म्हणाले. फारसा गाजावाजा न करता सरकारने मूकपणे सर्व शेतकऱ्यांच्या मदतीची तयारी केलेली आहे हे बघून सर्वांनाच आनंद होणे स्वाभाविक आहे. एकूणच परिस्थिती अशी आहे की आता जी काही पिके शेतीमध्ये उभे आहेत त्याला दृष्ट लागलेली आहे. उत्पन्न आणि पुढचा खर्च याचा ताळमेळ बसत नाही. अनेक शेतकऱ्यांनी शेतातले पीक रोटावेटर लावून संपवलेले आपण पाहिलेले आहे, कारण हे पीक जिवंत ठेवणे म्हणजे आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखे आहे. आता तर सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करावयाचे ठरवलेले आहे. शेतकऱ्यांना आता सरकारकडून एवढीच एक आशा आहे. खरे पाहिले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि मदत करणे हे केंद्र सरकारचे काम आहे, पण आत्ताच्या जमान्यात केंद्र सरकारने तात्पुरती मदत देऊन हे काम राज्य सरकारकडे सोपवलेले दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांनी आज जाहीर केलेल्या आकड्यातील प्रत्यक्षात किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याचे आकडे आणि विश्लेषण केलेले नाही. प्रत्येक विभागामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीचे आकडे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. काही भाग असे आहेत की त्या ठिकाणी हेक्टरी पंधरा हजार रुपयांची मदत झाली तर शेतकरी निदान उभा तरी राहू शकतो.
पण अनेक भागातील शेतीचा खर्च बघता ही रक्कम अगदीच कमी ठरू शकते, कारण त्यांचा खर्चही मोठा असतो, उत्पन्नही मोठे असते आणि नुकसानीचा आकडाही मोठा असतो. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम लवकरच जमा होणार असल्याने मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले आहे. सरकारने आपल्या परीने शक्य होईल तेवढी मदत दिलेली आहे. यापुढे प्रत्यक्षात जेव्हा ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल तेव्हा शेतकऱ्यांना जिवंत राहण्या इतके पैसे मिळतील अशी आशा आपण सर्वजण करूया. मात्र राजा उदार झाला आणि सगळा बाजार झाला असे काही होणार नाही, कारण तेवढी काळजी घेण्या इतपत आपले मुख्यमंत्री सक्षम आहेत. आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या अपेक्षेवर शोधलेले सकारात्मक दृष्टिकोनाचे समाधान थोडे तरी दिलासादायक आहे, यात शंका नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.